सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचे राष्ट्रीय मुख्य संयोजक संजय मारुती कदम यांच्यासोबत मीटिंग झाली. मीटिंगमध्ये माढा लोकसभामधील विमुक्त जाती भटक्या जमाती, भिक्षुकी समाज, पाल निवासी समाज, कलाकार समाज आणि भारत देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची परिस्थिती आणि त्यावर उपाययोजना अंमलबजावणी संदर्भात चर्चा झाली. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितले, भारत देशातील आणि महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचे N T V J N T प्रश्न संसदेमध्ये ठेवणार. यावेळी विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या संदर्भातचं निवेदन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी पाठवले. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
जय भारत, जय भारतीय संविधान. साथियों, मी आता दिल्ली येथे अभियानाअंतर्गत आलो होतो. दिल्ली येथे आपले माढा लोकसभेचे खासदार आदरणीय मोहिते पाटील साहेबांना भेटलो. साहेबांना भेटून खूप आनंद वाटला होता. माढा लोकसभेमध्ये जेवढे भटक्या मुक्तांच्या छप्पन्न जाती आहेत, त्या छप्पन्न जातींनी साहेबांना मतदान केलं होतं. पंचावन्न हजारपेक्षा जास्त भटक्या मुक्तांनी साहेबांकडे मतदान दिलं, त्याबद्दल धन्यवाद. साहेबांना एक पत्र दिलं आहे आपण की सीड शोधण्याच्या संदर्भात जे माढा लोकसभेमधले सगळ्यांचे फॉर्म भरलेले आहेत, त्याच्यासोबतच भारत देशामध्ये जिथे जिथे भटक्यामुक्त समाज आहे त्यांची परिस्थिती संदर्भात साहेबांना पत्र दिले. साहेबांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे. त्यांना भेटून खूप छान वाटलं. साहेब, पूर्ण समाज तुमच्यासोबत असतो, सगळेजण तुमचं नाव काढतात. आज दिल्लीत तुम्ही आला त्याबद्दल पूर्ण भटक्यामुक्त समाजाचं तुमचं सहर्ष स्वागत. साहेब, क्या काय संदेश आहे पूर्ण भारत देशातील भटक्यामुक्त?
संजय कदम आज मला महाराष्ट्रात या ठिकाणी भेटले आणि एक होतकरू असे कार्यकर्ते आहेत आणि चांगल्या पद्धतीचं काम समाजासाठी करतायत. निश्चितच त्यांचे जे कष्ट आहेत त्याला कुठंतरी एक छोटासा हातभार लावण्याचं काम आम्ही केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून ज्यां त्यांना जिथं जिथं मदत लागेल केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या विविध योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनात नक्कीच आमचं सगळ्यांचं सहकार्य आहे आणि त्यांच्या कार्यास, पुढील कार्यास माझ्या वतीनं शुभेच्छा.
मी साहेबांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.